नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती Krushik App आयोजित आजच्या परिसंवादामध्ये मी तेजस्विनी उपाध्याय सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करते. सध्या बऱ्याच भागात उन्हाळा तीव्र असल्यामुळे माणसांप्रमाणे जनावरांनाही त्रास होतो. सामान्यतः उन्हाळ्यामध्ये हिरवा चाऱ्याची कमतरता तसेच म्हशींमध्ये उष्णतेस असणारी कमी प्रतिकार क्षमता यामुळे जनावरांमध्ये दूध उत्पादन किंवा शरीर पोषणावर परिणाम होतो. दूध देणाऱ्या जनावरांना थंड हवामान मानवते. जर जनावरे सतत उन्हाळ्यात उन्हाच्या संपर्कात येत असतील तर त्यांच्या आरोग्यावर परिणाम दिसून येतो. याच अनुषंगाने आपण आजच्या परिसंवादादरम्यान जनावरांचे उन्हाळ्यातील व्यवस्थापन याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. गोठा व्यवस्थापन कसे करावे, पाणी व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन या संदर्भात पूर्ण माहिती या परिसंवादादरम्यान आपणास मिळणार आहे. परिसंवादाचे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर रतन जाधव सर, विषय विशेष तज्ज्ञ, पशू संवर्धन, कृषी विज्ञान केंद्र बारामती. तर सरांना मी विनंती करते की आजच्या परिसंवादाला सुरुवात करावी.
नमस्कार मॅडम. अतिशय उत्तम अशा प्रकारचा हा विषय आहे. प्रत्यक्ष उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण म्हणतो की आता ऊन उन्हाचा कडाका वाढलेला आहे. उन्हाचा त्रास जास्तीत जास्त जे पशुधन आहे त्यामध्ये होतो. विशेषतः जास्त दूध उत्पादन देणाऱ्या जनावरांमध्ये जास्त त्याचा त्रास होतो. त्याप्रमाणे म्हशींना सुद्धा आणि संकरित गाईला त्याचा जास्त त्रास होतो. देशी जनावरांपेक्षा विशेषतः संकरित जनावरांना जास्त त्रास होतो, कारण ते जास्त उत्पादन देणारी जनावर असतात. त्यामुळे यांचं व्यवस्थापन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण व्यवस्थापनाविषयी सविस्तर आपण जाणून घेऊया की आपल्याला जनावरांचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं. तर उन्हाळ्यामध्ये जनावरांना ढोबळमानाने जे दुष्परिणाम आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. जास्तीत जास्त पाळीव जनावरांवर उन्हाचा त्रास ताण येतो, यालाच आपण हीट स्ट्रेस असं संबोधतात. म्हणजे जनावरांमध्ये हीट स्ट्रेस होतो आणि हीट स्ट्रेस झाल्यामुळे जनावरांना तो त्रास होतो, त्याला आपण उन्हाचा ताण म्हणतो किंवा हीट स्ट्रेस म्हणतो. तर साधारणतः जनावरांवर ज्यावेळेस टेम्परेचर जास्त वाढतं आणि ह्युमिड क्लायमेट असतं, साधारणतः बा बाष्पाचं प्रमाण, हवेतील बाष्पाचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण वाढतं, त्यावेळेस ह्युमिड क्लायमेट वाढतं. सध्या ढगाळ वातावरण असेल किंवा उन्हाळ्यामध्ये थोडंसं ढगाळ वातावरण असलं तर जास्त ह्युमिड क्लायमेट तयार होतं आणि त्याचा जास्त त्रास हा माणसाप्रमाणे जनावरांना सुद्धा होतो, ज्याला आपण हीट स्ट्रेस असं म्हणतो. ज्याच्यामध्ये श्वसनाचा दर वाढतो, त्याच्यानंतर हार्टबीटचा रेट वाढतो आणि त्यामुळे आणखी जनावरांना त्रास होतो. अति उन्हाने जनावरांच्या शरीरा शरीराचं तापमान वाढतं, तसंच उत्पादनावर सुद्धा त्याचे वाईट परिणाम होतात. विशेषतः जनावरांचं दूध उत्पादन घटतं, त्याच्यानंतर जनावरांचं वाढ सुद्धा कमी होते आणि प्रतिकारशक्ती सुद्धा कमी होते.
जनावरांना उन्हाचा हा जास्त त्रास होतो, त्यातल्या त्यात जी जनावरं दुधाळ जनावर आहेत त्यांना हा जास्त त्रास होतो. उन्हामुळे जनावर साधारणतः जे ताण पडला साधारणतः पस्तीस ते सदोतीस डिग्री सेल्सिअस नंतर जनावराला उन्हाचा त्रास व्हायला सुरुवात होतो. साधारणतः कम्फर्ट झोन आपण जो म्हणतो जनावरांचा तो साधारणतः सोळा ते बावीस ते सोळा ते पंचवीस सव्वीस डिग्री सेल्सिअस, विशेषतः संकरित जनावरांसाठी हा जास्त उत्पादक जनावरांसाठी आपण बा सोळा डिग्री सेल्सिअसपासून पंचवीस सव्वीस डिग्री सेल्सिअसपर्यंत हा कम्फर्ट झोन समजला जातो. परंतु साधारणतः पंचवीस सव्वीस पस्तीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअसपर्यंत सुद्धा जनावर ताण सहन करू शकतात किंवा तापमान सहन करू शकतात. त्याच्यापेक्षा जास्त जर तापमान वाढलं तर जनावरांना उष्णतेचा ताण सुरुवात व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे जनावरं खाद्य खाण्याचं प्रमाण कमी करतात. ताण वाढला किंवा टेम्परेचर वाढलं की जनावरं प्रथम खाद्य खाण्याचं प्रमाण कमी करतात आणि पाणी पिण्याचं प्रमाण वाढवतात, कारण त्यांना जनावरांच्या शरीरातील उष्णता त्यांना कमी करायची असते आणि पाण्यामुळे उष्णता कमी होऊ शकते. पाणी जास्तीत जास्त पिल्यामुळे जनावरांची भूक कमी होते आणि त्यामुळे साधारणतः जनावरं चारा कमी खातात आणि चारा किंवा आहार कमी खाल्यामुळे जनावरांचं दूध उत्पादन कमी होतं. त्याचप्रमाणे जनावरांमध्ये काही पचनाच्या समस्या जाणवतात की जसं अपचन आहे, अपचनाच्या समस्या जास्त वाढतात. त्याच्यानंतर ॲसिडोसिसचं प्रमाण वाढतं, विशेषतः जे सोडियम बायकार्बोनेटचं प्रमाण जे रक्तातील आहे ते कमी होतं, त्याच्यामुळे साधारणतः रुमेनमधलं त्याचं प्रमाण वाढतं, ॲसिडोसिसचं प्रमाण वाढतं. म्हणजे ब्लडमधली पी एच मेंटेन करण्यासाठी रुमेनमधील ॲसिडोसिस ॲसिडोसिस वाढायला सुरुवात होते. ब्लड साधारणतः अल्कलाईन व्हायला सुरुवात होतं आणि त्यामुळं ती अल्कलाइनिटी कमी करण्यासाठी साधारणतः रुमेनमधला पी एच वाढायला सुरुवात होते. आणि अशा प्रकारे साधारणतः अपचन झालं आणि ॲसिडोसिस झाली की नंतरच दुधातील काही घटकाचं प्रमाण कमी होतं, विशेषतः फॅट आणि एस एन एफ यासारख्या घटकाचं प्रमाण कमी होतं. त्यानंतर गाईच्या ह्या ताणामुळे किंवा ह्या ताणामुळे साधारणतः गाईमध्ये स्तनदा आहे किंवा दगडी कास यासारखा जो रोग आहे या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, ज्याला आपण समर मस्टायटिस सुद्धा म्हणतो. आणि समर मस्टायटिसचं प्रमाण वाढतं. साधारणतः जनावरांचा ताण वाढल्यामुळे जनावरातील रोगप्रतिकारशक्तीमध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे साधारणतः वेगवेगळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. विशेषतः लाळ खुरकत रोग असेल, स्तनदा असेल किंवा डेंग्यू फिवर असेल, डेंग्यू फिवरचं असेल किंवा इतर व्हायरल रोगाचं प्रमाण असेल ते वाढतं. त्या त्यातल्या त्यात थायलेरियासिस रोगाचं प्रमाण असेल ते सुद्धा वाढतं आणि जनावरांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. विशेषतः आर बी सीचं प्रमाण कमी होतं, त्याच्यानंतर डब्ल्यू बी सीचं प्रमाण सुद्धा कमी होतं आणि त्यामुळे जनावरांची प्रतिकारशक्ती कमी होते आणि प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे जनावरांचा आणखी जनावरांमध्ये रोगाचं प्रमाण वाढतं.
त्यानंतर जनावरांची साधारणतः ओव्हरऑल तब्येत खालाव खालावते, म्हणजे थोडक्यात बी सी एस स्कोअर म्हणजे बॉडी कंडिशन स्कोअर कमी कमी होतो, कारण जनावरं खाद्य कमी खातात, जनावरांवर उत्पादनाचा ताण असतो आणि पचनाचा सुद्धा ताण असतो. कारण ज्यावेळेस जनावर चारा पचवत असतं त्यावेळेस विशेषतः पचनाचा सुद्धा पचनाच्या दरम्यान उष्णता निर्माण होत असते आणि उष्णता निर्माण झाली तर ती उष्णता सुद्धा ताण निर्माण करते. वातावरणातील उष्णता, पचनाच्या दरम्यान तयार होणारी उष्णता, या सगळ्या उष्णतेमुळे साधारणतः जनावरांवर आणखी ताण वाढतो. जनावरांचं खाद्य खाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे जनावरांची तब्येत खालावते, म्हणजे थोडक्यात जनावरांचा बॉडी कंडिशन स्कोअर कमी होतो आणि बॉडी कंडिशन स्कोअर कमी झाल्यामुळे जनावरांनाचं दूध उत्पादन पुन्हा घटायला सुरुवात होते. जास्त दुधाळ जनावरांमध्ये लंगडेपणाची सुद्धा समस्या जाणवते. साधारणतः लेमनेसचं प्रमाण वाढतं, विशेषतः जास्त उत्पादन देणाऱ्या गायीमध्ये हा लेमनेस आपल्याला जास्त जाणून येतो. त्यानंतर काही रोगाचं प्रमाण विशेषतः गोचिड ताप आहे, मी तुम्हाला सांगितलं की थायलेरियासिस रोगाचं प्रमाण वाढतं, गोचिडाचं प्रमाण वाढतं, तिव्यासारख्या रोगाचं प्रमाण वाढतं, लाळ खुरकत रोगासारखं सुद्धा प्रमाण वाढतं, कारण प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे अशा प्रकारच्या काही परोपजीवी जंतामुळे होणारे रोग किंवा एकपेशी परोपजीवी होणाऱ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो आणि व्हायरल डिसीजचा सुद्धा प्रमाण वाढतं. उन्हाचा परिणाम असे झाल्यानंतर जनावरांना उष्माघात होऊन नंतर जास्तच जर उष्णता वाढली तर मृत्यूसुद्धा होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याला त्यासाठी अतिशय जनावरांची काळजी घेण्याची गरज आहे, कारण जनावर ही मौल्यवान आहेत, त्याला व्हॅल्यू आहे आणि म्हणून जनावरांसाठी आपण उन्हाळ्यामध्ये अत्यंत काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण उष्माघातामुळे जनावरांचा मृत्यू होऊ शकतो आणि म्हणून जनावरांना आपलं व्यवस्थापन चांगलं करणं गरजेचं आहे. तर उष्णतेच्या ताणामुळे साधारणतः दोन प्रकारची लक्षणं आपल्याला दिसू शकतात, की जी काही अदृश्य लक्षणं आहेत आणि काही दृश्य लक्षणं आहेत. मी या स्लाइडच्या माध्यमातून ती दाखवलेली आहे की उष्णतेच्या ताणाचे जी दुष्परिणाम आहेत की जे शारीरिक तापमान वाढतं, की जर उष्णता वाढली की उष्णता वाढल्यामुळे जनावरांचं शारीरिक तापमान वाढतं, कारण जनावर स्वतःचं बॉडी कन टेम्परेचर मेंटेन करण्याचा प्रयत्न करते, परंतु ते मेंटेन होऊ शकत नाही आणि त्यामुळे शारीरिक तापमान वाढतं आणि ते आपण मोजू शकतो, एक डिग्री दोन डिग्रीने शारीरिक तापमान वाढतं. त्यामुळे गाई म्हशी खाद्य खाण्याचं प्रमाण कमी करतात, त्याच्यामुळे रवंथ कमी होतो आणि रवंथ कमी झाला की ऑटोमॅटिक जनावरांची ॲसिडोसिस वाढायला सुरुवात होते, ॲसिडचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं. त्यानंतर श्वसनाचा दर वाढतो, साहजिकच श्वसन दर वाढेल, श्वसन दर वाढल्यामुळे जनावरं अस्वस्थ होतात आणि जनावरं अस्वस्थ झाल्यामुळे दुधाचं उत्पादन कमी होतं. तर ही आपल्याला दिसणारी लक्षणं आहेत की सर्व गाईचं खाद्य खाण्याचं प्रमाण कमी होणं, शारीरिक तापमान वाढणं, त्याच्यानंतर रवंथ करण्याचं प्रमाण कमी होणं, श्वसनाचा दर वाढणं, दुधाचे उत्पादन कमी होणं. त्यानंतर जर दुधातील आपण सोमॅटिक सेल काउंट जर पाहत असू तर सोमॅटिक सेल काउंटचं प्रमाण वाढतं. विशेषतः म्हणजे सी एम टी टेस्ट करून आपण जनावरांच्या दुधातील सोमॅटिक सेल काउंटचं प्रमाण मोजू शकतो आणि त्यामुळं उन्हाळ्यामध्ये साधारणतः सोमॅटिक सेल काउंटचं प्रमाण वाढतं. सोमॅटिक सेल काउंटचं प्रमाण जर वाढलं तर साहजिकच त्या ठिकाणी मस्टायटिस रोगाचं प्रमाण वाढतं. अदृश्य स्वरूपाची जी लक्षणं आहेत ती साधारणतः जी आपल्याला दिसत नाहीत पण त्याचा परिणाम होत असतो. तर त्याच्यामध्ये गर्भधारणा प्रमाण कमी होतं, विशेषतः हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे साधारणतः प्रोलॅक्टिनचं प्रमाण सुद्धा कमी होतं, त्यामुळे दूध उत्पादन कमी होतं, दुधात सातत्य टिकून राहत नाही. आणि हे अदृश्य परिणाम आहेत की जे आपल्या डोळ्याच्या आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत. गर्भधारणा दर कमी होतो, त्यामुळे गाभण गाई साधारणतः राहण्याचं प्रमाण, गाई किंवा म्हशी गाभण राहण्याचं प्रमाण खूप या सीझनमध्ये कमी झालेलं असतं. आपण त्याला व्यवस्थित व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर आपण ते प्रमाण योग्य ठेवू शकतो, पण त्याला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. जनावरची प्रतिकारशक्ती कमी होते की जी आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे रोगाचं प्रमाण वाढू शकतं. स्तनदा रोगाचं प्रमाण म्हणजे धोका वाढतो. त्याच्यानंतर ॲसिडोसिसचं प्रमाण वाढतं, हे आपल्याला मोजल्यानंतर समजेल पण उघड्या डोळ्याने दिसणार नाही, पण जनावरचं ॲसिडोसिसचा धोका वाढतो आणि ॲसिडोसिस वाढल्यामुळे साधारणतः लेमनेसचं प्रमाण वाढतं. रुमेन फंक्शन ते सुद्धा आपल्याला जे रुमेन फंक्शन आयडियल चालायला पाहिजे ते रुमेन फंक्शन आयडियल होत नाही, म्हणजे रुमेनमध्ये काही बदल दिसून येतात. विशेषतः ॲसिडोसिस झाल्यामुळे जे मायक्रोफ्लोरा आहे रुमेनमधला मायक्रोफ्लोराचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे पचन जनावरांचं बिघडतं. ऊर्जेची गरज जनावरांची वाढते. साधारणतः हे सर्व ताण कमी करण्यासाठी जनावरांना ऊर्जा जास्त लागते आणि त्यामुळे ऊर्जेची गरज वाढते. लंगडेपणाचा धोका सुद्धा वाढतो, जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं की लेमनेसचं प्रमाण वाढतं. तर अशा प्रकारे हे दृश्य आणि अदृश्य परिणाम हे बऱ्याच वेळेस आपल्याला दिसत नाही, ती जनावरांमध्ये होत असतात. आणि अति जर उष्णतेचा ताण जनावरांना झाला तर जनावर मग खूप जोराने श्वास घेतात आणि तोंड उघडं तोंड करून साधारणतः जनावर श्वास घेतात, साधारणतः जीभ बाहेर काढतात, पाण्यामध्ये तोंड बुडवण्याचा प्रयत्न करतात. अशी सुद्धा काही लक्षणं अति जास्त जर उन्हाचा ताण पडला तर अशी सुद्धा लक्षणं तुम्हाला दिसतील. जनावर खाद्य खाण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी करतील.
तर त्याचं जे व्यवस्थापन आहे ते आपण जनावरांचं उन्हाळ्यामध्ये आता व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं की आपण पाहिलं की जनावरांमध्ये उष्णतेमुळे साधारणतः टेम्परेचर आणि ह्युमिडिटी वाढल्यामुळे जे परिणाम होतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते परिणाम आपण पाहिले. त्यामध्ये आणखी काही परिणाम आहे की ते आपण साधारणतः पाहिलं की दुधाचं प्रमाण असेल हे आपल्याला डायरेक्ट दिसतं, म्हणजे ॲसिड बेस बॅलन्स जनावरांमधला कमी होतो. त्याच्यानंतर विशेषतः पोटॅशियम आणि क्लोराईडचं बॅलन्स हा बिघडतो आणि त्यामुळं जनावरांमध्ये ॲसिडोसिस होतो आणि त्यामुळे जनावरांवर ताण येतो. जनावरांचा व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून जनावरांचा गोठा आपण थंड किंवा झाडाखाली आपण जनावरं बांधली पाहिजे. विशेषतः जी आय पत्रा किंवा टीन पत्रा जे आहे, जी आय पत्र्याखाली आपण ती जनावरं न बांधता आपण शक्यतो ती झाडाखाली असेल तर उत्तम, किंवा छपराचा गोठा असेल तरी उत्तम, कारण तो थंड राहील. गोठ्याच्या समजा आपला पत्राचा गोठा जर असेल तर त्या गोठ्यावर आपण पाचट किंवा तुराट्या असतील, काही गवत असेल, गवताच्या पेंड्या असतील किंवा पालापाचोळा असेल, नारळाच्या झावळ्या असतील, त्यासुद्धा आपण वरून झाकू शकतो. आणि नारळाच्या झावळ्या झाकल्या किंवा गवताचा पेंडा आपण झाकला किंवा भाताचा पेंडा झाकला किंवा समजा पाचट असेल तर ते पाचटाचा थर आपण जर पत्र्याच्या शेडवर जर टाकला आणि तो जर भिजवला तर शेड पूर्णपणे थंड होईल. कारण डायरेक्ट पत्र्याच्या शेडमध्ये जनावरं ठेवू नये आणि साधारणतः शक्यतो शेड उंच असायला पाहिजे. तर शेड आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी खूप लहान कमी उंचीची शेड आहेत, त्याच्यामध्ये जास्त जनावरांना त्रास होतो आणि म्हणून जनावरे उन्हाळ्यामध्ये झाडाखाली बांधलेली सर्वात उत्तम, त्या ठिकाणी हवेशीर राहतील आणि तापमान कमी असेल. उन्हाळ्यामध्ये जनावरांना जास्तीत जास्त वेळेस पाणी पाजायला पाहिजे. मी तर म्हणतो चोवीस तास जनावरांना पाणी उपलब्ध असायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी दोन किंवा तीन वेळेस पाणी पाजण्याची पद्धत आहे, तर ते स्वच्छ पाणी, थंड पाणी जास्तीत जास्त वेळेस आपल्याला चोवीस तास जसं कसं उपलब्ध करून देता येईल तेवढं पाणी आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करायचा. जेवढं जास्त पाणी आपण देऊ तेवढा ताण आपण जनावरांचा कमी करू शकतो. तसंच इलेक्ट्रोलाइट सुद्धा पाण्यामधून जनावरांना मिळत असतात. विशेषतः जे इलेक्ट्रोलाइट आवश्यक आहेत ते आवश्यक इलेक्ट्रोलाइट आपल्या जनावरांना पाण्यातून मिळत असतात आणि त्यामुळं इलेक्ट्रोलाइट बॅलन्स जनावरांच्या शरीरातला हा सुधारतो, मेंटेन केला जातो आणि त्यामुळं पाणी जनावरांना जास्तीत जास्त उपलब्ध करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात ते थंड पाणी असावं की जेणेकरून जनावरं पाणी पितील, जास्त पाणी पितील आणि पाणी स्वच्छ असावं. साध्या साध्या गोष्टी आहेत तर त्या आपण प्रकर्षाने पाहिल्या पाहिजे आणि पंचवीस ते सव्वीस डिग्री सेल्सिअस पाण्याचं तापमान असलं पाहिजे. तुम्ही ते गरम पाणी देऊन उपयोग नाही आहे, कारण जनावरांचं शरीर ऑलरेडी गरम झालेलं असतं, तर ते थंड कसं करायचं, तर ते आपल्याला पाणी थंड जनावरांना देणं आवश्यक आहे. आणि म्हणून जेवढं थंड पाणी तुम्हाला देता येईल, मी म्हणतो वीस डिग्री सेल्सिअस असेल तर उत्तम, तर वीस ते साधारणतः पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यानचं पाणी असेल तर आपण अवश्य द्यावं, त्यापेक्षा थंड पाणी असेल तरी उत्तम. गोठ्यात पाण्याची स्वतंत्र सुविधा असेल तर उत्तम होईल. आणि साधारणतः ज्या भांडे आहेत आपण ज्याच्यात पाणी ठेवतो ते सिमेंटची भांडे असतील तर त्याच्यात पाणी जास्त वेळ थंड होईल, मातीची भांडे असतील त्याच्यामध्ये पाणी जास्त वेळ राहू शकेल आणि मोठे हौद असतील तर त्या हौदामध्ये सुद्धा पाणी थंड राहू शकेल. शक्यतो पाण्याचे हौद हे सावलीखाली असायला पाहिजे आणि पाण्याच्या ज्या पाईपलाईन आहेत त्या पाईपलाईन सुद्धा सुद्धा जमिनीच्या खालून असल्या पाहिजेत, उघड्या पाईपलाईन नसाव्यात. उघड्या जर पाईपलाईन असतील तर ते पाणी जास्त गरम होईल, त्यामुळं पाईपलाईन पुरवठा करणाऱ्या पाणीचा पुरवठा करणाऱ्या ज्या पाईपलाईन आहेत त्यासुद्धा मातीच्या खालून असाव्यात, म्हणजे ते पाणी गरम होणार नाही. आणि जे पाण्याची भांडी आहेत ती सुद्धा जनावरांमध्ये आपण उघड्या ठिकाणी न ठेवता सावलीखाली असली पाहिजे. दुसरं, जनावरांना उन्हाळ्यात आपण दुपारच्या वेळीस चरायला सोडायचं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी उन्हाळा उन्हामध्ये जनावरं मोकळी चरायला सोडलेली असतात, ती शक्यतो दहाच्या अगोदर आपण चरायला सोडायची आहे आणि दहा नंतर ऊन वाढलेलं असतं, साधारणतः बारा नंतर खूप जास्त ऊन वाढतं, बारा ते चारच्या दरम्यान किंवा बारा ते पाच पर्यंत साधारणतः खूप उन्हाचा तडाखा असतो आणि त्यामुळे बारा नंतर तर जनावरं बाहेर सोडूच नये. शक्यतो दहा अकरा वाजेपर्यंत जनावरं बाहेर सोडावीत आणि पाचच्या नंतर गरज असेल तर जनावरं आपण बाहेर सोडावी आणि दुपारच्या वेळेस पूर्णपणे जनावरं ही सावलीखाली असणं अत्यंत महत्त्वाचं आहे की जे आपण उन्हाचा ताण जनावरांमधून कमी करू शकतो. गोठ्यामध्ये आपण अधूनमधून अंगावर पाणी आपण फवारू शकतो, तर गोठ्याच्या मध्ये आपण पाणी शिंपडलं तर गोठा थंड राहू शकतो. जनावरांच्या अंगावर आपण जर अधूनमधून पाणी शिंपडलं तर जनावरं थंड राहू शकतात. त्याचप्रमाणे फॉगर सिस्टीमच्या माध्यमातून आपण जनावरांचं तापमान कमी करू शकतो. साधारणतः एक अर्धा मिनिटे ते एक मिनिटे फॉगर सिस्टीम चालून साधारणतः चार ते साडेचार मिनिट आपण जर फॅन चालवला तर जनावरांना अतिशय उत्तम अशा प्रकारचं कुलिंग आपण करू शकतो. म्हणजे तासातून एक वेळा आणि दिवसातून साधारणतः सहा ते आठ वेळा अशा प्रकारचं जर आपण कुलिंग करू शकलो तर जास्तीत जास्त याचा इफेक्ट आपल्याला मिळेल, जनावरं थंड करण्यासाठी आपल्याला मदत होईल. याला आपण इव्हॅपोरेटिव्ह कुलिंग असं म्हणतात आणि याचा इफेक्ट सगळीकडे परदेशामध्ये जे आधुनिक गोठे व्यवस्थापन ज्या ठिकाणी केलं जातं त्या ठिकाणी या फॉगर सिस्टम आणि फॅन सिस्टीमचा वापर केला जातो. विशेषतः इस्रायलमध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, कारण त्या ठिकाणी खूप टेम्परेचर उन्हाळ्यामध्ये पन्नास डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर जातं, तर त्यामुळं ही सिस्टीमसुद्धा आपल्याकडे खूप प्रचलित होण्याची गरज आहे. आणि म्हणून फॉगर अर्धा ते एक मिनिट चालवून त्याच्यानंतर चार ते साडेचार मिनिटं आपण फॅन जर चालवला तर त्याचा इफेक्ट आपल्याला जास्त चांगला मिळेल. साधारणतः चवळी किंवा मेथी घास जी हिरवी पौष्टिक वैरण आहे ती वैरण आपल्याला जेवढी शक्य असेल पाच किलो दहा किलो प्रति जनावर याप्रमाणे देणं शक्य असेल तेवढे आपण देण्याचा प्रयत्न करावा की ही पौष्टिक चारा आहे. विशेषतः चवळीचा चारा असेल, त्यानंतर मका असेल, कडवळ असेल, मेथी घास असेल, अशासारखा जो पौष्टिक चारा आहे हिरवा चारा तो आपण देण्याचा प्रयत्न करावा पाच ते दहा किलो. ही जी वैरण आहे ती दुपारच्या वेळेस आपण द्यावी, ज्यावेळेस खूप उन्हा असतो आणि अशा वेळेस आपण जर हिरवा चारा दिला तर त्याचा सुद्धा एक चांगला परिणाम जनावर आवडीने ते हिरवा चारा खातील उन्हाच्या वेळेस.
जर ते शक्य नसेल तर मुरघास आपण द्यावा. समजा हिरवा चारा आपल्याला देणं शक्य नसेल तर आपण मुरघास देण्याचा प्रयत्न करावा. मुरघास सुद्धा आपण वाळल्या चाऱ्यामध्ये आपण मिक्स करून देऊ शकतो. वाळल्या चाऱ्याचं प्रमाण आपल्याला वाढवण्यासाठी आपण चार ते पाच किलो वाळला चारा मुरघासामध्ये मिक्स करून वीस ते पंचवीस किलो मुरघासामध्ये मिक्स करून तो आपण देण्याचा प्रयत्न करावा, ज्या ठिकाणी हिरव्या चाऱ्याची टंचाई असेल या ठिकाणी, किंवा ज्या ठिकाणी हिरवा चारा नाहीच अशा ठिकाणी आपण मुरघासचा वापर करू शकतो. जीवनसत्व अ चा पुरवठा करण्यासाठी आपण ज्या जीवनसत्व क्षार मिश्रणामध्ये vitamin A, vitamin E, vitamin C आणि व्हिटॅमिन डी थ्री अशा प्रकारच्या जीवनसत्वाचा समावेश आहे, त्याच्यानंतर सेलेनियम सुद्धा, तर अशा प्रकारची जीवनसत्व असणारं मिनरल मिक्सचर आपण देण्याचा प्रयत्न करावा. दररोज साधारणतः एका जनावराला शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर देण्याची आवश्यकता आहे. मिनरल मिक्सचरमुळे जनावरांच्या शरीरातील electronic balance, electrolyte balance maintain केला जाऊ शकतो जातो. त्याचप्रमाणे जनावरांची प्रतिकारशक्ती वाढते आणि जनावरांची जनावरांमध्ये होणारे जे रोगाचं प्रमाण आहे ते रोगाचं प्रमाण आणि उत्पादनावर होणारे परिणाम आपण कमी करू शकतो आणि जनावरांची प्रतिकारशक्ती आपण वाढवू शकतो आणि उत्पादन सुद्धा वाढवू शकतो. कारण याच्यामध्ये सर्वच calcium, phosphorus plus micro minerals plus vitamins याच्यामध्ये असतात. विशेषतः आपण vitamin A, vitamin E, vitamin C, vitamin D three आणि सेलेनियम अशा प्रकारची काही सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि व्हिटॅमिन्स असणारं मिनरल मिक्सचर आपण दररोज शंभर ग्रॅम जनावरांना देण्याची आवश्यकता आहे आणि हे आपण नियमित जनावरांना द्यावं. दुधाळ जनावरांना तर दररोज देणं आवश्यकच आहे, पण इतर जनावरांना सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. मी सांगितलं तुम्हाला की ज्या ठिकाणी व्हिटॅमिन डी थ्रीचा सुद्धा पुरवठा आपल्याला करता येतो. त्याचप्रमाणे आपण लिंबाचा रस सुद्धा जनावरांना व्हिटॅमिन सीचा पुरवठा करण्यासाठी देऊ शकतो. एनर्जीचा पुरवठा करण्यासाठी आपण गूळ आपण देऊ शकतो. साधारणतः एका लिंबाचा रस आपण एका जनावराला दररोज देऊ शकतो, त्याच्यातून व्हिटॅमिन सी चा पुरवठा मोठ्या प्रमाणात होईल. ॲसिडोसिस कमी करण्यासाठी आपण जनावरांना साधारणतः पंचवीस ते तीस ग्रॅम आपण सोडा द्यायचा आहे. बाय सोडियम बायकार्बोनेट मार्केटमध्ये खाण्याचा सोडा म्हणून उपलब्ध आहे, तर खाण्याचा सोडा आपण प्रत्येक जनावरांना दररोज पंचवीस ते तीस ग्रॅम आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर गाई म्हशीचा तणाव कमी करण्यासाठी आपण इलेक्ट्रोलाइट पावडर जर आपल्याला शक्य असेल तर ते इलेक्ट्रोलाइट पावडर पंचवीस तीस ग्रॅम आपण दररोज देऊ शकतो. ज्या जनावरांना समजा उन्हाचा त्रास झालेला आहे, ज्या जनावरांमध्ये उन्हाच्या ताणाची लक्षणं दिसतात, अशा जनावरांमध्ये आपण इलेक्ट्रॉल पावडर सुद्धा पंचवीस ते तीस ग्रॅम पाण्यामध्ये मिक्स करून आपण देता येते.
रात्रीच्या वेळेस आणि पहाटे, सकाळी पहाटे आपण वाळलेला चारा देण्याचा प्रयत्न करावा. आणि ही जी पौष्टिक घटक आहेत, विशेषतः ॲसिडोसिस कमी करण्यासाठी सोडा बायकार्ब असेल, दररोज साधारणतः वीस ते पंचवीस ग्रॅम मीठ आपल्याला द्यायचं आहे, तर हे पाण्यामध्ये मिक्स करून आपण द्यावं. त्याच्याबरोबर तुम्ही गूळसुद्धा प्रत्येक जनावराला शंभर ते दोनशे ग्रॅम गूळ गुळाचा वापर तुम्ही करू शकता. त्यामुळे जनावरांना जी एनर्जी आहे आणि पोटी पोटाचं जे आरोग्य आहे, रुमेनचं जे आरोग्य आहे ते योग्य ठेवण्यासाठी आणि पोटी पोटातील जे काही मायक्रोफ्लोरा आहे त्या मायक्रोफ्लोराची वाढ जास्तीत जास्त होण्यासाठी, मायक्रोफ्लोराचं प्रमाण मेंटेन करण्यासाठी हा गुळाचा वापर होतो. त्याचप्रमाणे ते एनर्जी, गुळामध्ये असणारी एनर्जी आणि त्याच्यामधले असलेले इतर घटकांचा उपयोगसुद्धा जनावरांना होतो. आणि म्हणून हे चार पाच जे घटक आहेत ते उन्हाळ्यामध्ये विशेषतः सर्व जनावरांना किंवा विशेषतः उत्पादक जनावरांना देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्याच्यामुळं प्रजनन क्षमताही सुधारायला मदत होईल. त्यामुळं आपण अशा प्रकारचे घटक हे विशेषतः दुधाळ जनावरांना किंवा जास्त उत्पादक असणाऱ्या जनावरांना आपण उन्हाचा ताण कमी करण्यासाठी देता येईल. साधारणतः उन्हाच्या त्रासापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला पुरेसा निवारा, व्यवस्थित निवारा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणून जेवढी सावली आपल्याला जनावरांना देता येईल तेवढी सावली, उत्तम प्रकारची सावली, थंड सावली देण्याचा प्रयत्न करावा. जनावरांना उन्हाळ्यात साधारणतः लाळ खुरकत होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी रोगप्रतिबंधक ज्या लशी आहेत त्या लशी फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याला द्यायच्या असतात. साधारणतः सप्टेंबरमध्ये एक लस आणि नंतर मार्चमध्ये लस, तर ती जेवढी शक्य असेल ते फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चच्या महिन्यात द्यायला पाहिजे होती. पण जिथे जिथे दिली गेली नसेल तर तिथे आताही समजा तुम्हाला वेळ आहे तर आपण ती लस देऊ शकतो की जेणेकरून त्या ठिकाणी लाळ खुरकत रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. अशा प्रकारे आपण हे उन्हाळ्यातील व्यवस्थापन ह्याविषयी चर्चा केलेली आहे. कोणाचे काही प्रश्न असतील तर आपण प्रश्न घेऊ शकतो. जनावरांमध्ये उन्हाळ्यामध्ये जिथे स्वच्छ असेल धुणे पाण्याने त्या ठिकाणी जनावरं स्वच्छ धुवून घ्यावीत. विशेषतः दोन नंतर दोन ते पाचच्या दरम्यान जास्तीत जास्त उन्हाचा त्रास जनावरांना होतो. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये आपण जर जनावरं दोन ते तीन वेळेस कमीत कमी पाण्याने धुणं शक्य असेल तेवढं पाण्याने धुवून घ्यावेत. जिथं शावरिंग करणं शक्य असेल तिथं शावरिंग करावं. ज्या ठिकाणी आपल्याला फॉगिंग सिस्टम वापरणं शक्य असेल त्या ठिकाणी फॉगिंग सिस्टम वापरावी. विशेषतः म्हशीमध्ये आपल्याला शावरिंग करणं शक्य असेल तर म्हशीमध्ये शावरिंग करण्याचा प्रयत्न करावा. असं व्यवस्थापन जर केलं दुधाळ जनावरांमध्ये निश्चित जनावरातील ताण आपल्याला कमी करता येईल. विशेषतः दोन तीन बाबी खूप महत्त्वाच्या आहेत. एक तर उष्ण झळा जनावरांच्या अंगावर येणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी साईडने आपल्याला कर्टन म्हणजे गनी बॅग ओल्या करून गनी बॅग आपल्याला लावता येतील आणि गनी बॅग ओल्या करून साईडने जर लावल्या गोठ्याच्या तर उष्ण झळा जे आहेत त्या उष्ण झळा खूप धोकादायक असतात. त्यामुळे ज्या ठिकाणी सावली नाही, गोठ्याच्या आजूबाजूला झाडं नाही, त्या ठिकाणी उष्ण झळा लागण्याची शक्यता आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि काय पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जिथं जिरायत भाग आहे त्या भागामध्ये अशा प्रकारच्या उष्ण झळा लागायची शक्यता दाट आहे. तर उष्ण झळेचा सुद्धा खूप मोठा त्रास जनावरांना होतो आणि तो टाळण्यासाठी आपण साईडनी टाळण्यासाठी साईडनी आपल्याला कर्टन्स वापरणं आवश्यक आहे. तर ही काही साधी साधी पर्याय, सोपे सोपे पर्याय मी आपल्याला सांगितले, तर ते पर्यायाचा वापर अवश्य करावा. साधारणतः तीस पस्तीस टक्क्यापर्यंत जनावरांचं दुधाचं उत्पादन कमी होतं, त्याचं आपण कॅल्क्युलेशन साधारणतः करत नाही आणि त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये जनावरांचं व्यवस्थापन करताना त्यामध्ये बदल करत नाही. विशेषतः आहे तेच सिस्टीम आपली चालू असते आणि त्याच्यामध्ये बदल आपल्याला दिसून येत नाही. पण तीस ते पस्तीस टक्के उत्पादन जनावरांचं घटलेलं असतं. तर हे उत्पादन तुम्हाला कसं मेंटेन करता येईल, उत्पादन उन्हाळ्यामध्ये वाढणार नाही परंतु मेंटेन कसं करता येईल याचा आपण जास्तीत जास्त परिणाम संगोपनामध्ये बदल करून आपण ते उत्पादन धोका उत्पादन कमी होण्याचं जे प्रमाण आहे ते टाळू शकतो आणि उत्पादन मेंटेन करून ठेवू शकतो आणि त्यामुळे व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद. कुणाचे काही प्रश्न असतील तर आपण मुक्त संचार गोठ्यामध्ये. हां, राहुल ए पाटील, ओके. मुक्त संचार गोठ्यामध्ये कोणत्या उपाययोजना कराव्यात? हां, मुक्त संचार गोठ्यामध्ये जनावरं मोकळी असतात. मुक्त संचार गोठ्यामध्ये जनावरं काही वेळेस बाहेर जातील, पण मुक्त संचार गोठ्यामध्ये सावली असणं आवश्यक आहे. विशेषतः झाडं मुक्त संचार गोठ्याच्या बाजूला लावलेली असावीत. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी झाडं लावावी, जिची सावली मुक्त गोठ्यामध्ये पडेल असे बाहेरच्या बाजूला झाडं लावणं गरजेचं आहे. ज्यामध्ये गडद सावली देणारी झाडं झाडं आपण लावावी की ज्याच्यामध्ये आंबा आहे, चिक्कू आहे, त्यानंतर आपण लिंबाची झाडं लावू शकतो. अशा प्रकारची झाडं की ज्या ठिकाणी गडद सावली देते, किंवा आपण पिंपळाचं झाडसुद्धा आपल्याला लावता येईल की जी गडद सावली त्याची असते. त्याप्रमाणे तुम्ही फळाची झाडं पण लावू शकतो ज्याची गडद सावली पडेल, की ज्याने फळं पण मिळतील आपल्याला आणि सावली पण पडेल. दुसरं, जिथे आता झाडच नाहीत त्या ठिकाणी आपण शेडिंग नेट, पण नाईन्टी पर्सेंटची शेडिंग नेट, आपल्या हिरव्या रंगाची नाईन्टी पर्सेंटची शेडिंग नेट आणि त्याच्यावर आपल्याला जर जे आपण कांदा पॅकिंगसाठी जो बारदाना वापरतो त्या बारदाण्याचं एक आवरण त्याच्यावरून लावलं त्याच्यावर तर आपल्याला जास्त उपयोग होईल, विशेषतः मुक्त संचार गोठ्यामध्ये. पण सावली असणं खूप महत्त्वाचं आहे. मुक्त संचार गोठ्यामध्ये सुद्धा आपल्याला सावली ठेवणं महत्त्वाचं आहे.
अजून कोणाला असेल तर कृषी
आणखी कोणाचे काही प्रश्न असतील तर काय?
कृषी ॲप.
हा, काही प्रश्न असतील तर तुम्ही कृषक ॲपवर विचारू शकता, त्याची उत्तर आपल्याला नंतर सुद्धा देता येतील. अधिक माहितीसाठी आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण ती कृषक ॲपमध्ये विचारा आणि कृषक ॲपच्या माध्यमातून ती उत्तर आपल्याला नंतर देता येतील. काही विशिष्ट प्रकारचे प्रश्न असतील तर ती विशेषतः उन्हाळ्यामध्ये समर डायरिया सुद्धा लागण्याची शक्यता असते, त्यामुळं पाणी देताना खूप स्वच्छ पाणी देण्याची गरज आहे. अस्वच्छ पाणी दिलं तर डायरिया लागण्याची शक्यता आहे किंवा अति जास्त हिरवा चारा दिल्यानंतर सुद्धा डायरिया लागण्याची शक्यता आहे, तर ती काळजी घ्यावी व्यवस्थापन करताना. ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी सर्वांनी आपण सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचे आभार.